तर आज सालोड या गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सालोडमुळे या गावामध्ये शासकीय योजनेतून वृक्षारोपणाचा प्रोग्राम इथे सादर होत आहे आणि संबंधित अ, या शाळेच्या शिक्षिका तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व इथे उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम इथे राबविण्यात आलेला आहे. आपण बघत आहोत, सगळी छोटी छोटी चिमुरडे इथे जमलेली आहेत. आपण मॅडमचे विचार जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत मॅडम. अ, नमस्कार मॅम, आपला परिचय द्या आणि बोला.
माझे नाव पुष्पा विनायक वंजारी. मी प्राथमिक केंद्र शाळा सालोड या शाळेत कार्यरत आहे आणि मुख्याध्यापक म्हणून चार्ज सांभाळत आहे. तर द दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शिक्षण सप सप्ताह साजरा करण्यात येत आहे. तर त्यानिमित्ताने आम्ही प्रत्येक दिवशी हे उपक्रम, म्हणजे जे जे शासनाने सांगितलेले आहे ते उपक्रम राबवत आहोत. आजसुद्धा आमच्या इथे वृक्षारोपण, दिंडी झाडे लावण्यात आलेली आहे आणि स्नेहभोज कार्यक्रमसुद्धा आम्ही आयोजित केलेला आहे. बस एवढंच ना.
झाडे झाडे लावूया, झाडे वाढवूया.
झाले, जमलं, घ्या.
इथले सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मिळून हा छान प्रोग्राम इथे राबवण्यात आलेला आहे वृक्षारोपणासंदर्भात आणि यांनी वृक्षदिंडी सुद्धा काढलेली आहे तसं सांगण्यात आलेलं आहे. तर आपण बघत आहोत, सर्व विद्यार्थी, सर्व चिमुरडे इथे जमलेले आहेत आणि आपल्या शिक्षिका सुद्धा इथे आहेत.